हे चांगदेव महाराज त्यांनी सामान्य नाहीत, मरुद्गणाचा अवतार आहेत. मरुद्गण भागवतातली कथा आहे. 49 मरुद्गण आहेत. त्याच्यापैकी त्यांनी एका मरुद्गणाला इंद्राने शाप दिला होता, तुला मृत्यूलोकात जन्म प्राप्त होईल. मग मृत्यूलोकामध्ये जन्म झाला. मुधोजी पंत कुलकर्णी यांच्या घरी त्यांनी महाराज त्यांचा जन्म झाला. त्यांचं नाव चांगदेव असं ठेवण्यात आलं. ज्या गुरुकडे शिकायला गेले त्याचं सगळंच लहानपणीच आत्मसात केलं. म्हणे पुढचं काय सांगा, ते म्हणे मला एवढंच येतं. अजून दुसऱ्या गुरुकडे पाठवलं, ततक्किम ततक्किम ततक्किम, अनेक गुरु त्यांनी केले. त्या सगळ्या गुरुकडचं सगळं आत्मसात करून घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा श्रेष्ठ स्थानावर अशा पद्धतीने जाऊन बसायचं. 100 वर्षाचं वय त्यांनी पूर्ण झालं आणि काळ त्यांनी जवळ आलेला आहे असा विचार समोर आला की समाधी लावून बसायचं. काळ परत जात नाही तोपर्यंत समाधीमध्ये त्यांनी राहायचं आणि काळ परतला की मग पुन्हा एकदा समाधीतून जागं व्हायचं आणि परत पुढचं त्यांनी जीवन जगायला सुरुवात करायची. असं 14 वेळा झालं होतं. ही 14वी वेळ होती. 1400 वर्ष ज्यांना जीवन प्राप्त झालं होतं. सगळेजण आश्चर्याने पाहायला लागले मुक्ता इकडं. अरे म्हणे मेलेली माणसं जिवंत करण्याचे आश्चर्य नाही का? किती आश्चर्य. मग त्यात काय आश्चर्य आहे? इकडे इकडे पाहिलं नाही का हाडूक होतं जवळ महाराज, कुत्र्याचं पडलेलं हाडूक होतं. किती दिवसाचं असेल काय माहिती, 200 वर्षाचं. ते हाडूक हातात घेतलं आणि हाडूक हातात घेऊन ते मेलेले जेवढे प्रेत होते ना त्या सगळ्यांवर अशा पद्धतीने हाडूक फिरवलं आणि हाडूक फेकून दिलं. ते फेकून दिल्याबरोबर चमत्कार त्यांनी झाला, ते सगळे मेलेली माणसं उठून बसले आणि ते जे हाडूक फेकून दिले ते कुत्र्याचं होतं, ते कुत्रे जिवंत होऊन त्यांनी पळायला सुरुवात केली. पुणतांबा क्षेत्रात गेले. मध्ये बरंच गाव आहेत लिहिलेले. आता मला डायरेक्ट पुणतांब्यातला प्रसंग सांगायचा म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट पुणतांब्यात घेऊन जातो. पुणतांबे गावामध्ये अशा पद्धतीने गेले. तिथं योगीराज चांगदेव महाराज समाधी लावून बसले होते. त्यांना 1400 वर्षाचं आयुष्य प्राप्त झालं होतं. हे चांगदेव महाराज त्यांनी सामान्य नाहीत, मरुद्गणाचा अवतार आहेत. मरुद्गण भागवतातली कथा आहे. आता 9 वाजता मी ती कथा सांगणार नाही. 9:30च्या पुढे गेल्यावर आपल्याला घरी जाण्याची घाई असते. घाई म्हणण्यापेक्षा खरंच पाऊस चालू आहे, प्रतिकूलता आहे सगळी, आणि त्याच्यात मी त्यांनी लांबवायचं ते काय मला बरं वाटत नाही. पण आता मला असं वाटत होतं आज समाधी सोहळा ज्ञानोबरायांचा सांगून मी निवृत्तीनाथांच्या समाधीपर्यंत जाऊन त्यांनी थांबेन, मग उद्याच्या सत्रामध्ये डायरेक्ट तुकोबारायांचं चरित्र आता सुरू करूया असं त्यांनी मला वाटलं. हा, पण मला असं नाही वाटत आता तिथपर्यंत मला जाता येईल म्हणून. आणि याच्यापेक्षा घाईनं सांगण्यासारखे चरित्र हे नव्हते. हा, तुम्ही ते ऐकले पण, तुमच्या सगळ्यांचे चेहरे पण मी त्यांनी पाहिले, तुम्ही सगळ्यांनी त्याच्यात प्रवेश पण केला आहे. म्हणून ज्ञानोबारायांची नाही काय तर निदान एकदा तरी आठवण अंतःकरणात नक्की झाली महाराज. ते चरित्र ऐकून त्यांनी मला तुमच्यासमोर त्यांनी सांगत असताना घाई जरी असली काही जरी असलं तरी सुद्धा ज्ञानोबारायांची आठवण होणं याच्यातून फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ती आठवण आपल्या सर्वांना झालेली आहे. पुणतांब्यात गेले, तिथं त्यांनी महाराज चांगदेव महाराज समाधीस्थ त्यांनी बसले होते. त्यांच्या समाधीतून जागं होण्याची वेळ आली होती. त्यांचं जन्मस्थान आहे आपल्या नगरच्या जवळ नारायणडोह नावाचं गाव आहे. मरुद्गणांचा त्यांनी महाराज 49 मरुद्गण आहेत.
त्याच्यापैकी त्यांनी एका मरुद्गणाला इंद्रानं शाप दिला होता, तुला मृत्यूलोकात जन्म प्राप्त होईल. मग मृत्यूलोकामध्ये जन्म झाला. मुधोजी पंत कुलकर्णी यांच्या घरी त्यांनी महाराज त्यांचा जन्म झाला. त्यांचं नाव चांगदेव असं ठेवण्यात आलं. ते त्यांनी महाराज बालपणीच सर्वज्ञता जणू काय त्यांच्याकडे आली होती, अशी त्यांची अवस्था होती. ज्या गुरुकडे शिकायला गेले त्याचं सगळंच लहानपणीच आत्मसात केलं. म्हणे पुढचं काय सांगा, ते म्हणे मला एवढंच येतं. अजून दुसऱ्या गुरुकडे पाठवलं, ततक्किम ततक्किम ततक्किम, अनेक गुरु त्यांनी गेले. त्या सगळ्या गुरुकडचं सगळं आत्मसात करून घ्यायचं आणि त्याच्यापेक्षा श्रेष्ठ स्थानावर अशा पद्धतीने जाऊन बसायचं. असं करता करता योग साधना त्यांनी महाराज करता येऊ लागली. सर्व सिद्धी त्यांनी प्राप्त झाल्या. समाधी लावण्याचं सामर्थ्य मिळालं. काळ जवळ आलेला कळू लागला. 100 वर्षाचं वय त्यांनी पूर्ण झालं आणि काळ त्यांनी जवळ आलेला आहे असा विचार समोर आला की समाधी लावून बसायचं. काळ परत जात नाही तोपर्यंत समाधीमध्ये त्यांनी राहायचं आणि काळ परतला की मग पुन्हा एकदा समाधीतून जागं व्हायचं आणि परत पुढचं त्यांनी जीवन जगायला सुरुवात करायची. असं 14 वेळा झालं होतं. ही 14वी वेळ होती. 1400 वर्ष ज्यांना जीवन प्राप्त झालं होतं. आणि 14 ठिकाणी वेगवेगळे स्थानं त्यांची, जिथं जिथं समाधी लावून बसले होते तिथे तिथे त्यांचं स्थान आहे महाराज. हा, आणि प्रत्येक त्यांनी 100 वर्षाच्या वयामध्ये त्यांना एक एक नाव प्राप्त झालेलं आहे. हा, वटेश्वर चांगा, चक्रपाणी चांगा, सिद्ध चांगा, शिवयोगी चांगा, मणिसिद्ध चांगा, अनकर चांगा, हा, नाहमा चांदा, नागेश चांदा चांगा, मुकेश चांदा चांगा, सत्वसिद्ध चांगा, निश्चलदास चांगा, चिंधादेवी चांगा, बुटी चांगा, अशी त्यांची नावं होती महाराज. हा, म्हणून त्यांनी महाराज इथं त्यांनी महाराज वटेश्वर असं त्यांना नाव प्राप्त झालं, चांगा वटेश्वर. कारण ज्ञानोबरांनी म्हणताना वटेश्वरच म्हणलं ना, हा, स्वस्ती श्री वटेशू असं म्हणलं ना, म्हणजे वटेश्वर चांगा असं त्यांचं नाव होतं. त्यांना समाधीतून जागा होण्याची वेळ आली होती. ते समाधीतून जागा झाल्यानंतर जर त्याने डोळे उघडले तर त्यांच्या डोळ्यातून अमृत श्राव होत होता, अमृत दृष्टी त्यांना प्राप्त झाली होती. मेलेली माणसं जिवंत होत होती असं त्यांनी महाराज सर्वांची मान्यता होती. म्हणून ती त्यांचं समाधीतून जागा होण्याची वेळ आली. म्हणून त्या परिसरात जेवढी माणसं मेली होती ती सगळी माणसं त्यांच्या डोळ्यासमोर प्रेतं आणून ठेवली होती. हा, ही चार भावंड रस्त्याने चालली होती. याने पाहिलं की चांगदेव महाराज त्यांनी समाधीस्थ बसलेले आहेत आणि प्रेत समोर आणलेत. याने विचारलं म्हणे का बरं त्यांनी प्रेत आणून ठेवले, म्हणे हे सिद्ध महापुरुष आहेत, यांची समाधी उत्थान झाली आणि त्यांनी डोळे उघडून पाहिलं की प्रत्यक्ष त्यांनी महाराज मेलेली माणसं सुद्धा जिवंत होतात, तेवढं त्यांच्या सामर्थ्य आहे. मुक्ताईने पाहिलं आणि मुक्ताई हसले, त्यात काय म्हणले एवढं विशेष आहे, मेलेली माणसं जिवंत करतो म्हणे. हा, सगळेजण आश्चर्याने पाहायला लागले मुक्ताईकडं. अरे म्हणे मेलेली माणसं जिवंत करण्याच्यात आश्चर्य नाही का, किती आश्चर्य आहे. मग त्यात काय आश्चर्य आहे. इकडे इकडे पाहिलं नाही का हाडूक होतं जवळ महाराज, कुत्र्याचं पडलेलं हाडूक होतं, किती दिवसाचं असेल काय माहिती, 200 वर्षाचं. ते हाडूक हातात घेतलं आणि हाडूक हातात घेऊन ते मेलेले जेवढे प्रेत होते ना त्या सगळ्यांवर अशा पद्धतीने हाडूक फिरवलं आणि हाडूक फेकून दिलं. ते फेकून दिल्याबरोबर चमत्कार त्यांनी झाला, ते सगळे मेलेली माणसं उठून बसले आणि ते जे हाडूक फेकून दिले ते कुत्र्याचं होतं, ते कुत्रे जिवंत होऊन त्यांनी पळायला सुरुवात केली. सगळ्या लोकांनी पाहिलं. असा चमत्कार त्यांनी सर्वत्र झाला.
भावंडांचा जयघोष त्यांनी झाला. निळोबराय म्हणतात, निळामणीची ही प्रीती जीवविली वरदेव उपजली श्रेया बाळे. म्हणून त्यांनी महाराज प्रत्यक्ष असा चमत्कार त्यांनी महाराज घडलेला आहे. सगळ्या लोकांनी चमत्कार पाहिला. भावंड तिथून पुढे निघून गेले. चांगदेव महाराजांची समाधी त्याच्यानंतर उत्थान झाली, तोपर्यंत ते समाधीस्थच होते. भावंड निघून गेले. यानंतर पुढचा प्रवास बऱ्याच गावांमधून त्यांनी झाला. हा अभंग रचना त्यांनी रस्त्यानं चालूच होते. मुक्ताईने त्यांनी अभंग लिहिला, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्यासी, थोर नवलाव झाला, वांझे पुत्र त्यांनी हा प्रगटला. असे त्यांनी अभंगांची रचना होत होत हसत खेळत आनंदानं सर्व भावंड आता अलंकापुराच्या दिशेनं प्रवास करत होते. प्रवास करत करत आता त्यांनी मधली गावं टाळून आता मी डायरेक्ट आळे गावामध्ये त्यांनी आलो. हा आळे गावात त्यांनी सर्वजण आलेले आहेत. तिथं त्यांनी महाराज हा रेडे महाराजही बरोबर आहेत. त्यांच्या मुखातून वेदघोष त्यांनी सुरूच आहे. जसा वेदघोष त्यांनी पैठणात होत होता ना, तो तसाच सुरू होता महाराज. आणि आश्चर्य पाहण्याकरिता सगळे लोक त्यांच्याजवळ त्यांनी येत होते आणि ते आश्चर्य सर्वांना वाटत होतं. सर्वजण नमस्कार करत होते. या परिसरातले तात्कालीन काही भूदेव त्यांनी आले, ब्राह्मण एकत्र आले आणि ब्राह्मणांनी त्यांनी महाराज ज्ञानोबारायांना सांगितलं, तुम्ही रेडा त्यांनी बोलवला, रेडा वेद बोलतो, हे सगळं आम्हाला मान्य आहे आणि फार हे दिव्य हा चमत्कारच आहे. पण आता एवढं सगळं म्हणल्यावर पण म्हणले, पण काय म्हणजे, पण वेद जर मुखातून बोलायचा असला तर ज्या ब्राह्मणाच्या मुखातून वेद बाहेर पडतो त्या ब्राह्मणाला फार सुचिरभूत राहावं लागतं, फार शुची त्यांनी सांभाळावी लागते. सुचिरभूत झाल्यानंतरच वेद अशा पद्धतीने म्हणला जातो. आणि हा रेडाच आहे, जरी त्याने वेद बोलत असला तरी सुद्धा मग तेवढी सूची त्याच्याकडून पाळली जात नाही. पण हा रेड्याच्या मुखातून निघणारा जो वेदघोष आहे तो त्यांनी आता शांत व्हावा, तो बंद व्हावा अशी अपेक्षा ब्राह्मणांनी केली. आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि वेदघोष त्यांनी बंद झाला. वेदघोष त्यांनी वेद उच्चार त्यांनी बंद झाला. तिथं त्यांनी महाराज ब्राह्मणांची विनंती त्यांनी महाराज ऐकली आणि मग पुढील प्रवास त्यांनी करायचा होता. पण रेडे महाराजांचं वय त्यांनी बरंचसं झालं होतं, पण आता किती काळापर्यंत त्यांना बरोबर घेऊन त्यांनी जायचं, म्हणून त्यांनी महाराज तिथंच अशा पद्धतीने रेडे महाराजांच्या मुखातला वेदघोषही बंद झाला आणि त्यांना तिथेच अशा पद्धतीने समाधी पण प्राप्त झाली. काही भाग्यवान आहेत महाराज, ज्ञानोबारायांनी स्वतःच्या हाताने समाधी रेडे महाराजांना दिली. म्हणून ते असणारं ते स्थान आळ्याचं असणारं ठिकाण आहे आणि तिथं त्यांनी महाराज अशा पद्धतीने रेडे महाराज स्थिर झालेले आहेत. आजही तिथं माऊलींचं वास्तव्य आहे. सगळे लोक माऊलींची म्हणून वारी त्यांनी अशा पद्धतीने करतात. आपल्या गावातून सुद्धा मुक्ताई पायी दिंडा हा जो दिंडी सोहळा आहे, बरोबर आहे ना, आळ्याला अशा पद्धतीने दिंडी घेऊन जातात. त्याला किती वर्ष झाले आता? 12 वर्ष त्यांनी झालेले आहेत. आपल्या दिंडी सोहळ्याचं नावच आहे मुक्ताई पायी दिंडी सोहळा. आणि 12 वर्षापासून आपण रेडे महाराजांची अशा पद्धतीने माऊलींची अशा पद्धतीने या ठिकाणाहून त्या ठिकाणापर्यंत जाते, त्याचीच ही असणारी तपपूर्ती आहे. रेडे महाराजांना समाधी दिली. हरिओम तत्सत अशा पद्धतीने हा मुखातून शब्द बाहेर पडत हा रेडे महाराज शांत झाले. ज्ञानोबारायांचा वरद हस्त त्यांनी प्राप्त झाला. हा यानंतर पुढे त्यांनी 10-12 कोसावर रेड्याचा जो मालक होता त्या मालकाला पण त्यांनी महाराज समाधी दिली.